Bangad Maheshwari medical welfare society Bhilwara व महाराष्ट्र प्रदेश माहेश्वरी सभा यांच्या सौजन्यानं तसेच कोल्हापूर जिल्हा माहेश्वरी सभा, महेश क्लब इचलकरंजी आणि कोल्हापूर जिल्हा माहेश्वरी युवा संघटना यांच्या संयुक्त विद्यमानं इचलकरंजीत सर्व्हायकल कॅन्सर म्हणजेच गर्भाशय ग्रीवा कर्करोगाचं मोफत लसीकरण शिबिर घेण्यात आलं. यामध्ये दोनशे वीस युवतींना लस देण्यात आली. या शिबिर प्रसंगी महाराष्ट्र प्रदेश माहेश्वरी सभाचे मंत्री सत्यनारायण सारडा, महाराष्ट्र प्रदेश माहेश्वरी युवा संघटना अध्यक्ष विनीत तोष्णीवाल, प्रदेश उपाध्यक्ष रामेश्वर लाहोटी, सहमंत्री मनमोहन कासट, माहिती व प्रसारण मंत्री मुकेश खाबानी, राज्य कार्य समिती सदस्य शांतिकिशोर मंत्री, जिल्हा महिला अध्यक्षा पुष्पा काबरा, महेश सेवा समिती सचिव राधामोहन छापरवाल यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी कोल्हापूर जिल्हा माहेश्वरी सभेचे अध्यक्ष नितीन धूत यांनी प्रास्ताविक केलं. प्रकल्प प्रमुख श्रीकांत मंत्री यांनी प्रकल्पाची विस्तृत माहिती दिली. प्रदेश मंत्री सत्यनारायण सारडा यांनी असं सांगितलं की अशा पद्धतीनं शिबिर महाराष्ट्र राज्यामध्ये माहेश्वरी समाजामार्फत प्रथमच होत आहे. आजच्या काळासाठी अशी शिबिरं अत्यंत आवश्यक आणि लाभदायक असल्याचं सांगितलं. डॉक्टर मोहिनी धूत व डॉक्टर राहुल चव्हाण यांनी या लसीकरणाच्या लाभाबाबत उपयुक्त माहिती दिली. शिबिर यशस्वी करण्यासाठी महेश क्लबचे अध्यक्ष बनवारीलाल झंवर, किशोर मुंदडा, महेश भूतडा, युवा संघटन अध्यक्ष आनंद बांगड, विनय बालदी, मुरली हेडा व कोल्हापूर जिल्हा माहेश्वरी सभेचे व महेश क्लबचे सर्व सदस्यांनी परिश्रम घेतले. युवा संघटनेच्या संपूर्ण टीमनं सांघिक कार्याचं आदर्शवत उदाहरण प्रस्तुत केलं. शिबिरात महासभेचे माजी अध्यक्ष व बांगड ट्रस्टचे प्रमुख रामपाल सोनी, महाराष्ट्र प्रदेश माहेश्वरी सभेचे अध्यक्ष मधुसूदन गांधी, जनसंपर्क मंत्री ओमप्रकाश तापडिया, समाजातील ज्येष्ठ चंदनमल मंत्री डॉक्टर श्रीवल्लभ मर्दा, डॉक्टर ललित सोमानी, भिकुलाल मर्दा यांचं मोलाचं मार्गदर्शन लाभलं. या शिबिरासाठी ऑनलाईन नोंदणी घेतली होती. त्यामध्ये बा एक दोनशे वीस जणांनी नोंदणी केली होती. पुढील लसीकरण शिबिर लवकरच आयोजित केलं जाणार आहे. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन जिल्हा युवा युवा संघटन सचिव कृष्णला कृष्णकांत भूतडा व जिल्हा सचिव लालचंद गट्टाणी यांनी नियोजनबद्ध पद्धतीने यशस्वीपणे पार पाडलं. मराठी एस न्यूजसाठी इचलकरंजीहून विनोद शिंगे.